नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे शिरोली पुलाची मधून. हातकणंगले तालुक्यातील शिरोली पुलाची इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्या आणि इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकर याच्या निषेधार्थ घोषणा देत प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आले. इथल्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते माजी सरपंच शशिकांत खवरे यांच्या नेतृत्वाखाली आज प्रशांत कोरटकर यांचा निषेध व्यक्त करत त्याच्या प्रतिकात्मक फोटोज गावातून जोडे मारत शिरोली फाटा इथं त्याच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. कोरटकर याने काही दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल गलिच्छ वक्तव्य करत इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोनवरून जीवे मारण्याची धमकी दिली होती. या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली आहे. यावेळी माजी सरपंच शशिकांत खवरे, बाजीराव सातपुते, विठ्ठल पाटील, अतुल शिंदे, रणजित केळुसकर, योगेश खाडे, सचिन पवार, सरदार मुल्ला, अनिल चौगुले, सतीश रेडेकर, अनिल शिंदे, पप्पू नार्वेकर, अमित शिंदे, सर्वपक्षीय कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या कोरटकराचा, शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या कोरटकराचा
अरे कोरटकरचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की. या कोरटकराचं करायचं काय? या राहुल सोलापूर हरामखोराचं करायचं काय?
करायचं आहे. या प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांचा या ठिकाणी आपण निषेध करतोय. जे यापुढं आपल्या छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, आपल्या महाराजांच्याबद्दल असं गैरविधान करणाऱ्या व्यक्तीला ज्या वेळी ठेचण्याचं काम हे तुम्ही आम्ही करणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे प्रत्येक गावामध्ये आपला समाज जागृत झाला पाहिजे. हरामखोर ही कुठल्या जातीची आहेत हे आम्हाला माहिती नाही, पण ह्या व्यक्तीनं जे महाराजांच्यावर टीका केली त्याच्याबद्दल या शिरोली गावाच्या वतीनं आपण या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि माझं पायतान काढून या राहुल सोलापूरकरला मारतोय.
धिक्कार असो.
मारा की. माझं पायतान.
महाराजांचा अवमान गेले 15 दिवस चा पूर्वी अवमान झाला. राहुल सोलापूरकर या हरामखोरानं छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याची सुटका ही लाच देऊन महाराज सुटले असं विधान या महाराष्ट्रामध्ये या हरामखोरानं केलेलं आहे आणि त्याचा ह्या ठिकाणी शिरोली गावाच्या वतीनं समस्त सर्व पक्षीय जनतेकडून आज या ठिकाणी राहुल सोलापूरकरचा पायतान मारून जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करणार आहे. त्याचबरोबर प्रशांत कोरटकरनं या 4 दिवसापूर्वी एक क्लिप व्हायरल झाली आणि त्या क्लिपमध्ये की तुमचा शिवाजी महाराज पळून गेला, आमचा बाजीराव बाजीप्रभू देशपांडे होता म्हणून तुमचा शिवाजी वाचला, या मराठ्यांना तुमची लायकी काढण्याची भाषा त्या प्रशांत कोरटकरांना हरामखोरानं त्या क्लिपवर केलेले आहे. त्याच्यावर शासनामार्फत कारवाई व्हायला लागल्या, पण अशा प्रवृत्तीचा निषेध प्रत्येक गावामध्ये झाला पाहिजे आणि याला या प्रशांत कोरटकरला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी एवढं या मोर्चाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो. आणि आज या ठिकाणी समस्त शिरोली गावातील सर्व हिंदू धर्मातील प्रमुख कार्यकर्ते, सर्व पक्षातील प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी ह्या दोन हरामखोरांचा निषेध करण्यासाठी, पायतान मारून निषेध करण्यासाठी उपस्थित असल्याबद्दल या सर्व माझ्या सगळ्या उपस्थित असलेल्या सर्वांचं कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपलं पायातलं पायतान काढून या आबाया
यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आज जे आंदोलन करतोय, हे आंदोलन आम्ही राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांच्या या विधानाचा निषेध करण्यासाठी आम्ही एकत्र जमलो आहे. जे आक्षेपार्ह विधान केलेलं आहे कोरटकरांनी आणि राहुल सोलापूरकर यांनी, तर सोलापूरकर यांनी असं विधान केलं होते की छत्रपती शिवराय हे सुरतवरून लाच देऊन सुटले होते. तर त्या विधानाचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो. आणि कारण असं होतं की छत्रपती शिवरायांच्या इतिहासामध्ये जर पाहायला गेलं तर असं लाच देऊन सुटले होते असा कुठल्याही इतिहास संशोधकाच्या अभ्यासामध्ये किंवा पुस्तकामध्ये नोंद नाही आहे. आणि वाचाळ वीरांच्या अशी विधानामुळे महाराष्ट्राचं वातावरण गढूळ आणि दूषित होत आहे. अशा वाचाळ वीरांना आत्ताच आपण पायबंद केला पाहिजे. आणि सर्वप्रथम महाराष्ट्र सरकारने यामध्ये लक्ष घालून सर्व अशा वाचाळ वीरांना प्रतिबंध करावा अशी विनंती करतो. आणि जाहीर निषेध आम्ही गेल्या वेळी आता बरेच लोकांनी, समाजातल्या सर्व शिवभक्तांनी व शिवप्रेमींनी निषेध केला आहे. आणि आजही आम्ही शिरोली गावाच्या वतीने शशीभाऊ खवरे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही निषेध करतोय. धन्यवाद.
प्रशांत.